स्थानिक स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा लोणार जवळील एटीएमला शेकडो नागरिकांनी गांधीगिरी मार्गाने सामूहिक श्रद्धांजली वाहिली.
लोणार येथील स्थानिक स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेतील एटीएमला शेकडो नागरिकांनी गांधीगिरी मार्गानं सामुदायिक श्रद्धांजली वाहिली. मागील सहा महिन्यापासून सतत बंद असलेल्या एटीएमकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्यानं नागरिक बँकेमध्ये पैसे काढायला गेले असता बँकेत कॅश नाही, एटीएम मध्ये पैसे नाही, तांत्रिक अडचणी आहेत अशी कारणे सांगण्यात येतात. नागरिकांना मानसिक त्रास देतात. त्यामुळे नागरिकांनी गांधीगिरीचा अवलंब करीत या एटीएमला सामुदायिक श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. यावेळी नगराध्यक्ष भूषण मापारी यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते.
यांच्या वतीनं अ, या ए टी एमला श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. मागच्या तीन महिन्यापासनं या ठिकाणी ए टी एम बंद आहे, कधीतरी सुरू होतं आणि कोणतेही व्यवहार या ठिकाणी व्यवस्थित होत नाही. शेतकरी असतील, नोकरदार आहे, व्यापारी आहे, सगळे त्या ठिकाणी रोज दिवसभर येऊन जायचं आणि त्या ठिकाणी पैसे मिळत नसल्यामुळे सगळे त्रस्त आहेत. मागच्या तीन दिवसापासून या ठिकाणी बँकेतही पैसे नाही आणि ए टी एमही बंद आहे आणि म्हणून सर्व नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. खरं म्हणजे ही श्रद्धांजली म्हणजे प्रशासनाला एक चपराक आहे की इथून पुढं या ठिकाणी आपण ही पैशाची व्यवस्था करावी, अन्यथा या विरुद्ध तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा या श्रद्धांजलीच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो.
मधील एकमेव ए टी एम आहे. ह्या ए टी एम हे मागच्या तीन महिन्यापासून कंप्लीट बंद आहे. कधीतरी सुरू होतं आणि या ए टी एममध्ये कुठलेही व्यवहार होत नाहीत. बँकेतही नागरिकांना सभ्यतेची वागणूक मिळत नाही. अत्यंत उद्धटपणे हे बँकेचे कर्मचारी व अधिकारी बोलतात. या ठिकाणी मागच्या अनेक वर्षापासून कोणालाही कार लोन, अजून हाऊस लोन, कॅश क्रेडिट असल्या प्रकारचे कुठलेही व्यवहार कुठलेही व्यवहार ही बँक देत नाही आहे. कुठलेही काम हे नागरिकांच्या व्यवहारामधले करत नाही. आणि या गावामध्ये एकच राष्ट्रीयकृत बँक असल्यामुळे आजूबाजूचे सगळे खेडेपाडे व शहरातील नागरिक केवळ याच एका बँकेवर अवलंबून आहेत. इथे ही अशी अवस्था असल्यामुळं हे ए टी एम काही कामाचं राहिलेलं नाही, ही बँक काही कामाची राहिलेली नाही. म्हणून एक प्रति प्रतिकात्मक निषेध नोंदवण्यासाठी ही बँक आणि हे ए टी एम हे मृत झालेलं आहे असं समजून लोणारच्या नागरिकांनी या ठिकाणी श्रद्धांजली या ठिकाणी वाहिलेली आहे. यातून या गांधीगिरीतून या बँकेनं काहीतरी धडा घ्यावा व हे सुविधा या नागरिकांना सुरळीत करून द्यावा एवढीच एक अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
प्रतिनिधी Umesh Kute, N T V news, Lonar.